जाणार जाणार
यासे काळोबा खाईला,
यासी काळोबा खाईला.
अरे जाईल का चाललास? घडी घडी काळ वाटियाची पाय अजून किती आहे आपल्याला तेच गेले वाटते. हे बी चाललंय, कळलं ना आपल्याला. त्याच्या आधी आपल्याला म्हणून शरीर जायाचे ठेवणे तुमच्याकडे ठेवलेले धरीशी एखादी वस्तू आपल्याकडे ठेवलेली तिच्यावर अभिलाषा करायची. हा, देह जायाचे ठेवणे धरीशी अभिलाष. तुमची मंडळी त्या सासऱ्याच्या सासऱ्याने तुमच्याकडे ठेवली विधीने, राहू द्या आई होण्यासाठी. आपली नाही ती, कुणाची ती? नाही, तुमची मंडळी कोणाची? हं? तुमची का सासऱ्याची? त्यांनी तुम्हाला कशासाठी दिली? चिलटे चावायला आणि तुझ्या बापाकडून पंखा, डोळ्यात धुपन चाललं आणि तुझ्या बापाकडून. अरे वा, अरे तुम्हाला दिली नाही त्यांनी, तू ही सोय लावणं तुला काय करायची? तर विधीने दिली, सगळ्याच्या देखत दिलेली. आता ती आई व्हावा म्हणून तसं आपल्याला ईश्वराने काय दिलं? इथं बोध व्हायला पाहिजे, इथं मुक्त व्हायला पाहिजे. तुका म्हणे मुक्ती परिनिर्णवरी आता दिवस चारी. हा आता है ना, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस. सांगायचं तात्पर्य, शरीर जायाचे ठेवणे धरीशी या धरीशी अभिलाष शब्दाचा अर्थ काय घ्यायचा इथं? धरीशी अभिलाष, अभिलाष म्हणजे इच्छा, अभि अभिलाष इच्छा की माझं याच्याने चांगलं होईल. आता लग्न झाल्यावर चांगलं होईल का घर सांभाळायची सोय लागेल? होय, आधी तुम्ही काम धंद्याहून येतात, आल्या आल्या मग
घर सांभाळायची सोय लागते.
लागतच नाही. तोपर्यंत ही काय करते घरी? हे बेजार होऊन आला, उठावून म्हणा, काही म्हणा, काही म्हणा, काय तुमच्या तुमच्या हिशोबाने बेजार आलं. तुम्हाला मी सांगतो बरं का माय बहिणी, जीवनामध्ये सुद्धा आनंदित राहण्याची कला शिका सांगता करून. ते बेजार होऊन आलं ते कोण, तर हिनी आल्या आल्या स्वयंपाक जर करीत असली तर आमच्या घरचे सांगतो त्या फटफट्याचे आवाज सुद्धा अलग अलग असतात. आवाज जाऊन यायला कळत की गाडी त्याचे ते हरण सुद्धा पोरीमध्ये पप्पा आले पप्पा आले ते वाजलं म्हणून पाहिलं नाही. मग ती बाई बुटाच्या खेटराच्या आवाजाने ओळखीची की मालकाचाच. आता ती ते पाहिलं स्वयंपाक करता करता असं तिने डोकावून पाहिलं, त्याची नजर आणि हिची नजर एक झाली. ध्यानात घ्या. तर हिचं त्यावेळेस चेहरा प्रसन्न दिसला पाहिजे त्याला. कोणाला? मालकाला. आले आले असं म्हणलं ना महाराज, त्याचं अर्ध दुखणं संपतो. उन्हाळ्यामध्ये पाळ्या घातलेलं तुम्हाला सांगतो. अवा खुश होण्याकरता पैसे लागत नाही, हे गैरसमज आहे. पैसे असल्यावरच खुश असत. समजू ह समजूती खुश आहे का पैशाने खुश आहे? हा एक दुसरी गोष्ट, ती रान ते लेकरू होतं, ती म्हणजे पप्पा आले पप्पा पप्पा आले पप्पा आले, लगेच त्या पोराकडे पाहिलं, त्याचं सगळं दुखणं गेलं. बाग गेला आणि ते आधी तिकून बेजार आलं, हापिसातून हिशोब करू करू बेजार आलं, हे मतंग वाजू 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 बेजार झालं. आले माय आले दोन खराब. आता कसं आहे, त्याला घरात यावं वाटण का तिकून तिकडंच. म्हणून सगळ्याला माझी विनंती आहे, तुम्ही आधी सुधरा. माझं तर मत असं आहे, माणसं जर पेत असेल तर घरातूनच पेते, कारण घरात ऐकून घ्या, घरात जर पोटभर खायला भेटलं तर सडकावरले ते नालीच्या कडीला उभं राहून कशाला भजे खाईन ते. तर ध्यानात घ्या, हे ध्यानात घ्या, दोष आपला बी असतो, त्याचा बी दोष त्यांनी काढा, यांनी दोष काढा, आणि दोघांनी त्या श्रीरंगाचं भजन आणि सगळ्यांनी ठरवा की हे शरीर जाणार, गेलं नाही जाणार. शरीर जायाचे ठेवणे आपल्याकडे ठेवलेले आणि ते भजन करण्याकरता ठेवलेले, जन्म मरणातून पार करण्याकरता ठेवलेले, आनंदाने नामस्मरण करण्याकरता, बरोबर आहे ना? मी आपल्याला ठेवलेले.
हे दोन तीन गोष्टी हा. हे आपण आहे का आपलं आहे का खरं आहे? जरा उजळून घ्या.
खरं बी नाही, खरं बी नाही, आपलं बी नाही.
आपलं नाही, कारण त्याच्यावर सत्ता नाही. आपण नाही ते बदलायला ना आपण बदलत, आणि ते खरं नाही तैसे विचारता असा जरा उजडून.
नाही. निरसले.
मग ते गंगा पूजनाचा कार्यक्रम असो का सप्त्याचा असो का भागवतातला असो, निमित्त कोणता असो गड्या पोट भरलं पाहिजे. त्यामध्ये राजा मरो का राणी मरो. हम्म. चला आपल्याला जास्त वेळ कमी आहे आपल्याला. रंगे रंगे रे श्रीरंगे काय भुललाशी पतंगे, शरीर जायाचे ठेवणे धरिसी अभिलाष धनी. या.